नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण बुंदीचे लाडू करत आहोत आणि तेही अगदी परफेक्ट असा पाक करून. आपली जी बुंदी आहे ती पहा, 1 किलो बुंदी आपण तयार आणलेली आहे. आता ही बुंदी आपण पाकात घालून याचे लाडू करणार आहोत. अगदी योग्य असं प्रमाण घेऊन 1 किलो बुंदीला आपण 1.25 किलो साखर घालणार आहोत आणि पाणी जे आहे ते मोठे 2 फुलपात्र आपण पाणी घातलेलं आहे. पहा, आपण बुंदी जो आहे बुंदीचे लाडू त्याचा पाक कसा केला जातो तो पहा. पाक अतिशय महत्त्वाचा असतो कारण ही बुंदी कडक असते, त्यामुळे याला अगदी पुढचा पाक आपल्याला घेऊन चालत नाही. 2 तारीही नाही, 1 तारीही नाही, तर त्याच्या मधला पाक आपल्याला हा इथं घ्यावा लागतो. पहा, पाणी आपलं गरम, 2 फुलपात्र आपण हे पाणी ओतलेलं आहे. पाणी गरम झालं की आपण साखर घालणार आहोत. पहा, ही आपली 1 किलो साखर आहे. 1 किलो आपण साखर घातलेली आहे. आपल्याला 1.25 किलो साखर घ्यायची आहे. पहा, 1.25 किलो आपली ही साखर झालेली आहे. याच्यामुळे काय होतं पहा, पाक आपला अगदी व्यवस्थित झालेला आहे. आपण आता बुंदी घालत आहोत. गॅस आपण आता बंद करायचा आहे.
गॅस आपण बंद केलेला आहे. आता बुंदी आपण व्यवस्थित हलवून घेऊया. पहा, एक 15 मिनिटांनी आपण याचं झाकण काढून पाहणार आहोत आपली बुंदी कुठेपर्यंत मुरलेली आहे ती. 10 मिनिट झालेले आहेत. पाहूया आपली बुंदी जी आहे कुठेपर्यंत मुरलेली आहे. पहा, बराचसा पाक बुंदीने शोषून घेतलेला आहे. अजून जवळजवळ आपणाला हा पाक मुरण्यासाठी 15 ते 20 मिनिट लागतील. पहा, 15 मिनिट आपले झालेले आहे. अजून 15 मिनिट आपल्याला ठेवावं लागणार आहे. पहा, अगदी अचूक प्रमाणात आणि अगदी सुंदर असे लाडू तयार झालेले आहेत.